विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिलं की M H T C E टीचा जो रजिस्ट्रेशन डेट आणि कॅप राऊंड डेट ही कधी आहे, बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या, तर त्यांच्यासाठी ही important update आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बरेच जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही. ठीक आहे, सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्यापर्यंत अशाच अपडेट या फ्रीमध्ये मिळत राहतील. ठीक आहे, आणि रिझल्ट लागून रिझल्ट लागल्यापासून तर आपण कॅप राऊंड संपेपर्यंतच्या संपूर्ण अपडेट देत आहोत, देणार आहोत आणि देत राहणार. ठीक आहे, त्यामुळे तुमचा देखील सपोर्ट गरजेचा आहे. सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटला अजून कुठलीही नोटीस आलेली नाही, फक्त एक काल नोटीस आली होती, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन डेट असं नमूद केलं होतं. तर रजिस्ट्रेशनविषयी मी सांगतो, पण त्याआधी जर तुम्हाला तुमचं पर्सेंटाईल तुम्हाला माहिती आहे तर तुम्हाला कॉलेज जर तुमचं प्रेडिक्ट करायचं असेल, College Predictor two thousand twenty five college दोस्त घेऊन आले तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन इन्स्टिट्यूट म्हणजे ट्वेल्थचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your twelfth stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे, लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करायचं आहे. तर पहा, आता या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस या ठिकाणी M H T C E टीच्या जी रजिस्ट्रेशन जे आहे ते तुमचं कधी स्टार्ट होणार, तर M H T C E T registration D date आहे तर ती आहे चोवीस जूनच्या नंतर. ठीक आहे, चोवीस जूनच्या नंतर, चोवीस जूननंतर तुमची रजिस्ट्रेशन डेट या ठिकाणी कळून येणार आहे. आता कॅप राऊंड मग कधी होणार, तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचे पंधरा दिवसात कॅप राऊंड स्टार्ट होतील, पंधरा डेजमध्ये. तर हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला याचे अपडेट्स मिळत राहतात, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील जॉईन करायचं आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपलं इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर लवकर फॉलो करून घ्या. आणि जर तुम्हाला कॉलेज लिस्ट पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज केला तर तुम्हाला व्हॉट्सअपला मी इन्स्ट्रक्शन देऊन तुम्हाला कशी कॉलेज लिस्ट घ्यायची हे संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी सांगेल. ठीक आहे, तर पहा M H T C E टीचं ऑफिशियल तुम्हाला सांगितलं की रजिस्ट्रेशन डेट जी आहे ती चोवीसच्या नंतर या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटला रिलीज होणार आहे. तर तुम्हाला ध्यानात काय ठेवायचं आहे की चोवीसपर्यंत हे स्क्रुटिनी डेट चालू आहे, म्हणजे कॉलेज जे आहे ते स्क्रुटिनी करत आहे, स्क्रुटिनी रजिस्ट्रेशन करत आहे, हे कॉलेज करत असतं. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन चालू होतं एक दोन दिवसात, म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस याच्यानंतर तुमचं कधीही चालू होऊ शकतं. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि त्याचबरोबर कॅपराऊंडची देखील अपडेट याच वेबसाईटला येते नोटीसमध्ये, तुम्ही देखील नोटीस चेक करू शकता.
नोटीस चेक करण्यासाठी काहीच नाही, सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये जर आला तर या ठिकाणी खाली यायचं आणि या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल की ऑल म्हणून, त्या ऑल याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण नोटीस या ठिकाणी खाली डिस्प्ले होऊन जातील. ठीक आहे, तारीख, डेट याच्या वाईज. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी चेक करता येतात नोटीस. पण आता तुम्हाला रजिस्ट्रेशन डेट कळाली असेल, कॅप राऊंड डेट कळाली असेल, तर त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.